आज मीरा चौणसाहेब निष्ठावंत माझ्यासारखा कसा असावा कोणाकडे पाहिलं ते विक्रमसिंग पाटक्रांना पाहिलं त्यांनी निष्ठावंतमुळे कायम पवार साहेबांच्या पाठीमागे ओलायला ते विक्रमसिंग पाटकर साहेब आणि शेलार मामा कसा असावा ते सिनियर पाटनांना पाहिलं आदरणीय पाटील साहेब आमचे राष्ट्रवादीचे नेते माझ्या प्रचाराची प्रमुख भूमिका जे उमेदवार होत आहेत एक पाटील गेला तरी दुसरा पाटील माझ्या महाचे पावळकर पाटील त्याचबरोबर सत्यजित पाटीलकर आमचे अध्यक्ष सुनील माने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी दीपक पवार हर्षजी कदम शिवसेनेचे नेते अश्विनीताई मांबडेचारासाठी आले आदरणीय भारतजी पाटणकर साहेब पक्षाताई देशपांडे बरीच नावं आहेत क्षमा माकोकर साहेबांना पाच आहे नावं एवढी आहेत नेते गेले तरी नावामध्ये कार्यकर्ते प्रामाणिक का आहेत नेते प्रामाणिक आहेत ते बंधूर माझ्या पत्रकार नेत्रांना साहेब मला वाटतं की दीड दिवसाची पाटणकरांनी सांगितलेली सभा पहिली एकोणतीस तारीख चालली होती अचानक तुमचा निरोप आला सत्तावीस तारीख तीस तारीख आणि सत्तावीस तारखेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेली आजपर्यंतची सर्वात ऐतिहासिक सभा या पाटण करंडर एवढा मोठा आहे महायुतींना हा करड टाकल्यानंतर यांचा उमेदवार त्या करंडनी शॉक लागल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी बोलला साहेब दिल्लीत तर बोलतील मी दिल्लीत ना बोलतो साहेब आपण उमेदवारी मला या सर्वांनी माझी शिफारस केली आम्ही राज्यात बरोबर बोलत होतो श्रीराज पाटणाने म्हणून मी फार आग्रह करत होतो साहेब बोलले की नाही लढत शेवटी साहेबांनी सांगता शिंगांना लढावं लागेल मी तर बोललो साहेबांसाठी काय पण आणि साहेबांनी सांगितल्यानंतर मी कुठेही काही करू शकतो याची प्रती अनेक वर्षापासून आपल्याला आपण माझी उमेदवारी जाहीर केली आम्ही सगळेजण बारा तारखेला चव्हाण साहेबांच्या समाधीवर जात असताना प्रचंड उत्साह होता आपण पंधरा तारखेला आपण आला बाबा आणि आपण सगळेजण होता पंधरा तारखेला जी एक गॅली झाली दोन दिवसामध्ये प्रचंड उत्साहामध्ये लोक आली पोलिसांनी चार चार किलोमीटर गाड्या आणावल्यानंतर तो उत्साह होता लोकांचा होता तो पाहिला आणि तेव्हापासून हा लोकांचा असलेला प्रतिसाद प्रचंड प्रमाणात जिल्ह्याला पाहायला मिळाला आज त्याची पहिली सभा होत असताना प्रचिती या पाटांच्या ऐतिहासिक त्यांना या ठिकाणी सभेमध्ये होती लावले वातावरण चांगलं झालं निवडणुकीला जो काही रोष या जनतेच्या मनामध्ये होता त्याने देशाच्या कारभाराबद्दल जो काही मनामध्ये लोकांच्या मनामध्ये राग होता निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये वाड्या फिरताना पाहायला मिळतो या तरुणांनी ज्या पद्धतीने निवडणूक हातामध्ये घेण्याचा निर्णय घेतला उत्साहामध्ये असलेल्या सर्व मंडळींनी असलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून प्रचारामध्ये मा मा आघाडी घेतली लग्नामध्ये असो यात्रेमध्ये असो किंवा सभेला असो लोकांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर सामान्य कार्यकर्ता सुद्धा गादीच्या असेला कोणतरी म्हणाल मान छत्रपतीच्या गादीला पण मत उतारेला आम्ही मान ठेवला या माझ्या नेत्याने ठेवला छत्रपतींचा असेल हा आदर ठेवून या महाराष्ट्रामध्ये एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा हादर आपणच केला असं काय झालं होतं कि सहा महिन्यानंतर पक्ष सुटून जाण्याच्या बाबतीत मला निर्णय घेण्यात आला गद्दारी आम्ही केली नाही गद्दारी आपण केलेल्या या लोकांनी दिलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आपण केला सांगितलं जात आता <laughs> <पारे laughs> एक प्रश्न फक्त आला मागच्या जनपूजन करताना आपण होता छतप्रति स्मारक उभा पडताना पाच वर्षात एकदा तरी पंतप्रधानांना म्हणायचं होतं त्या छत्रपतीच्या स्मारकाचं काय झालं तर आम्ही छत्रपतीच्या गांधीला मान ठेवला असा असं भ्रष्टाचारा भ्रष्टाचाराबाबतीमध्ये मला एकाने विचारला औद्योगिक क्षेत्राने इथं इंडस्ट्री का वाढत नाही बोला न मांडण्याचं कारण मला विचारण्यापेक्षा जे काही इथून सोडून घेण्यात त्यांनाच विचारायला त्यामुळे तर का मी बोलत नाही काल मला रात्री नोटीस आहे नोटीस मध्ये मला माझा एक गुन्हा आगत जातो हे तुमची शपथ घेऊन सांगतो हे कुठं ना जो गुन्हा जी घटना तांत्रिकदृष्ट्या आखण्याचा प्रयत्न करत आहे तर काही झालं हे आत्ताच नाही गेल्या पाच सहा महिन्यापासून माझ्यावर दबाव झालेला आहे साहेबांना कल्पना आहे पण ज्या नेत्यामुळे कैलास वर्ष आमदार अण्णासाहेब पाटणांचे आणि शिवराव पाटलांचे आमच्या बाहेर बाकी काय माझ्या पत्र बघताना कधी मी त्याला महत्व दिलं पाटण खोऱ्यामध्ये असलेला माथाडी कामगार सुद्धा मनापासून माहिती आहे दात दिवस म्हणतात ते ज्या ज्या वेळा या संघटनेला शिवराव पाटील गेले अण्णासाहेब पाटील गेले हा माता नेता एका मिनिटामध्ये हजर होत होता एका इमारतीचं उद्घाटन व्हायला चव्हाण साहेब येत नाही म्हणतो अण्णासाहेब फडणवीस सांगितलं होतं मी त्या ठिकाणी आपलं कमी जास्त दिल्लीवर सात विमान येणार यशवंतराव चव्हाण आणि माथाडीच्या अडचणीला आमच्यावर उपाय शरद पवार एकच राहण्याचा बाजू त्याचा अभिमान आहे म्हणून नाही त्या नेत्याच्या विरोधी कळलं एक माथाडी कामगार काम पाच वेळा चार वेळा आमदार पडल्यानंतर सातव्या दिवशी बोलून मला बोलून सांगितलं तुला मी परत आमदार ठरतोय ज्या नेत्यांनी मला इतकं मोठं केलं त्या नेत्यासाठी ते करण्याची भूमिका असताना निष्ठावंत असण्याचा का प्रयत्न काय होत मी जनतेमध्ये जातो तेव्हा जनता बघते मी कद्दार झालो असतो तर मला मान खाली बनून द्यावा लागायचे अभिमानाने फिरताना निष्ठावंत मला ते असलेलं प्रसिद्धी पत्र उष्णावं आलं म्हणून मी आज तुम्हाला एवढंच सांगणार आहे एक ते दोन केस अजून किती केसे टाकाय टाका मी लढाईला कधी घाबरत नाही तुमच्या दबाव पुढे मी कधी झुकणार नाही मरे पण शरद पवारची श्रास सोडणार आश्चर्य आणि <laughs> म्हणून तुम्हाला एवढं सांगतो काय उद्या होईल ते होईल सगळेजण शरद पवार म्हणा सगळेजण राहुल गांधी म्हणा सगळेजण उद्धव ठाकरे म्हणा सगळेजण शशिकांत शिंदे म्हणा निवडणूक ऐतिहासिक करून दाखव कि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चव्हाण साहेबांच्या भूमीने इतिहास घडवला आणि इतिहास असलेल्या भूमीने सर्वात जास्त मताने महाविकास आघाडीचा उमेदवार मी रोज तुमच्याबरोबर बोलतोय अजून काय काय समोर मी ठरवलं होतं सरळ कोणाला बोलायचं नाही माझा पिंड त्यांना तसा पण सरही होत नाही सांगता येत नाही म्हणतो मग बोलावं लागतं पण आज माझा नेत्या चालेल काही लोक म्हणतात चार चार पाच पाच सभा घ्यावं लागला तुमच्यासाठी पण आम्ही घेते ना तुम्ही प्रचार तुम्ही करत होता मीच प्रचारायचे तुतारी प्रचार <laughs> <आज़ा। laughs> विसरू नका फार मोठ्या संख्येने बदलायचा क्रांत ही ही क्रांती आहे ही क्रांती आहे आणि ही क्रांती शंभर टक्के दुसऱ्या सातारा जिल्ह्यात नाही ती महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये घडवण्याची ताकद हजार पंधरा पंधरा सभा रोज हा माझा नेता पुरोग आम्ही विचार जिवंत राहायला पाहिजे छत्रपती महाराष्ट्र जिवंत राहायला म्हणून करतायत बाबा तुमचा मनापासून आभार व्यक्त करेल बाळासाहेब आहे सगळे शिवसेनेचे आमचे नेते सर कधी नव्हते एवढी आता महाविकास आघाडीच्या सातार सातार्थ नव्हते सगळे जर मनापासून काम करतात आणि अशा पद्धतीने खालच्या लोकांनी जर मला पासून काम केलं ना तर कराड उत्तर कराड दक्षिण आणि पाटणचं लीड हे सातारा लोकसभेच्या उमेदवाराचा विजय निश्चित करायला विचारा बऱ्याच लोकांच्या वाढलेल्या लोक काय कोणाला सापारा चॅनलवर जातात कोणाला नाही मात्र होतात तुतारे कधी नव्हती आम्ही तर वटवृक्ष मागत होतो आम्ही आता बसलो होतो तेव्हा साहेबांच्या वटवृक्ष घ्यायचा चिट्टी घ्यायची तब्बशील निवडणूक आयोग पण चांगला होता म्हणजे बाकीच्या वेळेला फक्त विश्वास आहे तेच बोलले मतदान करताना नीट प्रचार करून मतदान करा त्यांना सुद्धा चिंता आहे फक्त न्यायाधीशाला सरगराशी तेवढा ते साक्षीदार करणार त्यांनी ते चिन्ह दिलं आता आमची सर्वांची परिस्थिती पाकिस्तानच्या निवडणुकीसाठी पण साहेबांचं एवढे चातुर्य होत की त्यांनी पोटातच कोर्टातच अर्थात आणि मग निवडणूक आयोगाने पण आहे दिली कुठे जावा तिथं लगेच सगळे आम्हाला बघितलं ते तुतारी होऊनच येतात एवढी तुतारी कशी झाली तुतारी नेता होत्याचा आपण कार्यकर्त्या त्याचं भाग्य आहे इतिहास महाराष्ट्रात घडवेल हे चारशे पार चारशे पार चारशे पार जायचा स्वप्नात महाराष्ट्रात त्यांचा आहे सगळीकडं आघाड्या युती त्यांच्या कुठं चाललेला आहे फक्त महाराष्ट्रामध्ये चाळीस होईल काय म्हणून पक्ष फोडले नेते फोडले चिन्ह फोडले तरी सुद्धा रिपोर्ट कार चांगला येत नाही कारण माहितीये काही लोक म्हणायचे पवार साहेबांच्या करंगेला घेऊन आम्ही राजकारणात आलो त्यांना कळलं नाही गुरुच्या करंबीला जेव्हा तुम्ही सोडा तेव्हा गुरु तुम्हाला चितपट करेल आमची आजची लढाई तत्वाची असली तरी माझ्या नेत्यासाठी एक इतिहास करून दाखव असा इतिहास करून दाखवतरी बोलतोय युएन बटन युएन बटन काहीतरी गडबड होते एवढं बटन आपलं तुतारीच दाबलं गेलं पाहिजे येऊन मशीन सुद्धा बिघडली नाही पाहिजे ती मुल्य तुतारीत पाहिजे एवढीच विनंती पडतो आपल्याला मनापासून धन्यवाद देतो इतक्या मोठ्या संख्येने आहेत आहे शब्द देतो साहेबांच्या आणि सगळ्यांच्या साक्षीने महाविकास आघाडीचा खासदार म्हणून प्रामाणिक चव्हाण साहेबांच्या प्रमिला पाटीलच्या श्रीनाथ पाटलांच्या पृथ्वीराज बाबांनी ज्या पद्धतीने या लोकसभा नेतृत्व केलं साहेबांच्या साक्षीने पटांच्या बोलले भारत पटांच्या बचूदा बोलले ते लढणारा खासदार असावा पाहिजे कदाचित उद्या मला विश्वास आहे केंद्रामध्ये सुद्धा आपलं सरकार आहे राज्यामध्ये सुद्धा आपलं सरकार आहे परिस्थिती राहणार नाही पण तुम्हाला एक शब्द देऊन जातो उमेदवार कसा असावा अशा प्रकारचे ज्यावेळेला तुलना होते अनेक लोक बोलतात उमेदवार आम्हाला भेटणार असावा आणि उमेदवार आम्हाला भेटताना आम्हाला त्याप्रमाणे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आम्हाला निधी देण्यासाठी असावा या असलेल्या भूमिका खासदार म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो अशा प्रकारचं काम करून दाखवेल सातारा की साताराचा खाता दिल्लीमध्ये निश्चितपणाने काम करण्यासाठी वर्कर ठरला संदेश देण्याचा प्रयत्न मी करेन एवढीच विनंती करतो आणि आजपासून सात तारखेपर्यंत अजिबात आरंभ करायचा था नाही प्रत्येकाला समजून सांगायचं लोक आपल्या बरोबर आहे फक्त एकच झाला पाहिजे साताराची तुतारी ही दिल्लीत मताधिक्याने मागली पाहिजे जय हिंद जय महाराज